या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड नगर परिषद निवडणुकीचे वारे सुरू झाले आहे, निवडणूक लागली आहेत. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार म्हणून तुषार धुर्वे आपल्यासोबत आहे. यांनी नगराध्यक्षाचा अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आज आपल्यासोबत तुषार धुर्वे आहेत. तुषार धुर्वे, नेमकं तुम्ही आज अपक्षाला फॉर्म भरला आहे, वरुड नगराचे नगर नगराध्यक्ष म्हणून तुम्ही अपक्ष फॉर्म भरला, पण आज तुम्ही फॉर्म मागे घेताय, तर काय नेमकं फॉर्म मागे घेण्याचं कारण काय?
थोडंफार आपल्या दादासोबत थोडी नाराजी सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला त्या गोष्टी आता क्लिअर झालेल्या आहे. चंदूबाचा स्वभाव म्हणजे वरुड नगरीसाठी पहिलेपासून चांगला होता. पहिले पण उमेदवार होते. त्याच्यानंतर आपल्याला आदिवासी समाजाला त्यांनी एक संधी दिली. आपल्या आदिवासी समाजाचा त्यांना विचार केला सगळ्या गोष्टीचा. आज नगराध्यक्ष पदावर एक आपला आदिवासी सर्वसामान्य कुटुंबातला सगळ्या गोष्टीतला हां त्यानंतर चंदूभाईचे आम्ही आभार मानतो सगळ्या गोष्टीच्या. मग आदिवासीवर त्यांनी भरोसा ठेवला, त्यांना पक्षाकडून बोलून सगळ्या गोष्टी मग बोलून त्या विषय मांडला. त्यावर्षी आदिवासी म्हणून त्या गोष्टी करू.
आताच्या घडीची ही ब्रेकिंग न्यूज आहे की आपल्यासोबत तुषार धुर्वे म्हणून आहेत. हे यांनी वरुड नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षाचा अपक्ष फॉर्म भरला होता. हे सुद्धा वरुड नगरीचे नगरसेवक राहिलेले आहेत, सभापतीपदसुद्धा भूषवलं आहे, परंतु त्यांनी आमदार उमेश यावलकर यांचं काम आणि वरुडचा विकास झाला पाहिजे याकरता त्यांनी एक चांगला एक चांगला निर्णय घेतला. त्यांनी आपला प अपक्षपदाचा फॉर्म मागं घेतला आहे आणि आज त्यांचेच मित्रबंधू ईश्वरभाऊ या ईश्वरभाऊ सलामी यांना तिकीट मिळालं होते, मग त्यांनी बोलून दाखवलं आहे. तुमचं ईश्वरभाऊला तिकीट दिलं, तुम्हाला तुमचं काय मत आहे?
आम्हाला चंदूभाईचे आभार आहे. सगळ्या गोष्टी याप्रमाणे ईश्वरभाऊ सलामी यांना त्यांनी तिकीट दिली. हां सगळ्या गोष्टी आपण त्यांचे आभार मानतो आम्ही. नाही एक कार्यकर्ता असताना ईश्वरभाऊ सलामींना तिकीट दिल्याबद्दल सर्व गोष्टी आम्ही सहमत आहे.
आपण पाहू शकता ईश्वर शिवकुमारजी सलामी हा एक सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे, मूळ आदिवासी आहेत. नेमकं आदिवासी समाजाला कुठेतरी प्रवाहात आणण्याकरता आमदार उमेश यावलकर यांनी जो जे तिकीट जे जे नाव जाहीर केलं ते सर्वसामान्य कुटुंबातलं आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती हा कुठे प्रवाहात आला पाहिजे त्यांची संकल्पना होती. आणि आज त्यांच्याच विचाराला प्रेरित होऊन आज जे तुषारभाऊ धुर्वे आहेत हे सुद्धा आदिवासी आहेत, यांनी सुद्धा माझा बंधूच कुठेतरी माझ्या भावाला कुठे स्थान मिळत आहे म्हणून त्यांनी आज आपला फॉर्म मागे घेतला आहे. एक इंजिनियर व्यक्ती आहे, एक तुमच्या समाजातला एक इंजिनियर व्यक्तीला स्थान भेटलं आहे, कारण त्या व्यक्तीला अभ्यास आहेत आणि एक होतकरू विद्यार्थी आहेत, त्याची एक ओळख आहे सर्व संपूर्ण वरुड शहरामध्ये की एक होतकरू पोरगा आहे. या तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तर ते चांगलं काम आहे त्यांचं. ईश्वरभाऊ सलामी यांचं चांगलं काम आहे. ते मानव लोकांच्या चर्चेत आहे. तर म्हणणे आहे एक चंदूभाऊ एक चंदूभाऊचा विश्वास ईश्वरभाऊ सलामीवर आहे, त्यामुळे प्राऊड वाटतात हे आदिवासी मुलांना.
आपण पाहू शकता आज तुषारभाऊ धुर्वे यांनी सांगितलं आहे की चंदूभाऊचा विश्वास आहे. खरोखर चंदूभाऊनी जे काही तिकीट आहे किंवा जे काही उमेदवार दिले आहेत ते सर्वसामान्य कुटुंबातले आणि विश्वासू, ज्यांच्यावर विश्वास आहे त्याच लोकांना तिकीटं दिले आहेत. गावचा विकास होणं फार महत्त्वाचं आहे, त्याकरता त्यांनी जे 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 संकल्पना घेतली आहेत. आपल्यासोबत ईश्वरभाऊ ईश्वरभाऊ सलामी आहेत, त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया घेणं फार महत्त्वाची आहे. ईश्वरभाऊ, आज तुमचा मित्र प्र तुषारभाऊ तुषारभाऊ धुर्वे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
माझा जय सेवा, जय जोहार.
दादांनी जसं प्रश्न विचारला की बुवा आपले तुषारदादा धुर्वे आहे, त्यांनी फॉर्म माझ्यासाठी मागे घेतला. हा फॉर्म माझ्यासाठी मागे न घेता हा फॉर्म एक आदिवासी समाजाला नवीन एक दिशा देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर हे जे तिकीट दिलं, त्या तिकीटवर एक चांगला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार उभा राहावा या गोष्टीची सगळी जाणीवपूर्वक चौकशी करून, विचारविनिमय करून त्यांनी हा फॉर्म त्यासाठी मागे घेतला. निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रत्येकाला तिकीट देणं शक्य होत नाही आणि तिकीट एकाच व्यक्तीला कोणाला तरी आपण देऊ शकतो. त्यामध्ये एक उमेदवार आपल्याकडे असताना, सुशिक्षित उमेदवार असताना त्या गोष्टीसाठी व आणि त्यांनी याच्या आधी एक नगरसेवक पद भोगलेलं आहे आणि त्यां कमी वयामध्ये भोगले आणि त्यांनाच कुठेतरी प्रेरित होऊन कुठेतरी आपल्याला नवीन एक संधी मिळावी त्यासाठी त्यांनी नवीन उमेदवार द्यावा अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी आज फॉर्म मागे घेतला. सर्व माझ्या आदिवासी बांधवांना एक विनंती करतो की आज आदिवासी समाजाला एक सर्वोच्च पदावर बसायचं पदावर बसायची एक जबाबदारी मिळत आहे. त्यासाठी मूळ आदिवासी माणसाला हा हे प्राधान्य मिळालेलं आहे. तरी सर्व आदिवासी बांधवांनी होई तोपर्यंत, शक्यतो होईपर्यंत जास्तीत जास्त संख्येने, जास्तीत जास्त मतांनी मतदान करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो.
चंदूभाऊच्या नेतृत्वाखाली जे ईश्वरभाऊ सलामी आहे, चांगला व्यक्ती निवडलेला आहे त्यांनी. आणि आम्ही आदिवासी बांधवांना एवढंच सांगतो इच्छितो की जास्तीत जास्त वा चंदूभाऊच्या माध्यमातून जो ईश्वर सलामे उमेदवार आहे त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा, हे आम्हाला वरुडवासियांना विनंती आहे. जय सेवा.
आपल्यासोबत होते अपक्ष उमेदवार तुषार धुर्वे. यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यांनी बोलून दाखवलं आहे की माझ्या आदिवासी बांधवा बांधवाला जो स्थान मिळाला, जे आमदार उमेश यावलकर यांनी जे स्थान दिलं आहे, आज अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर आदिवासी समाजाचा रोस्टर आल्यामुळे आज आदिवासी समाजाचा एक नग वरुड नगरीचा नगराध्यक्ष होणार आहे. त्याकरता बाबा मी सु माझा कुठं सुद्धा खारीचा वाटा असावा असा आज तुषारभाऊ धुर्वे यांनी बोलून दाखवला आहे. आणि त्यामुळे आज तुषारभाऊ धुर्वे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला आहे. आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आहेत, कारण की आज तुषारभाऊ धुर्वे यांचे तुषारभाऊ धुर्वेच्या माध्यमातून आज ईश्वर सलाम यांची ताकद वाढत आहे. त्यामुळे प्रत्येक आज प्रत्येक घटकातील नागरिक त्यांच्यासोबत जुळत आहे आणि यामुळे आजची ही न्यूज ही ब्रेकिंग न्यूज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani news portal.